महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाने जनविकास क्रांती सेना या राजकीय पक्षास मान्यता दिली असून या पक्षाच्या कार्यास प्रत्यक्षात सुरुवात सोलापुरातील मानाचा गणपती श्री दाजी गणपती येथे गणेशाचे पूजन करून करण्यात आली. यावेळी संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज यांनी सोलापूर शहर व जिल्ह्यातील सर्व नागरिक व मतदार बंधू भगिनींना पक्षाचे सदस्य होऊन विकास घडवण्यासाठी पक्षात सामील व्हा असे आवाहन केले. प्रारंभी श्री गणेशाची महाआरती व पूजन संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी महाराज व ॲडव्होकेट मंगेश श्रीखंडे यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर उपस्थित शेकडो महिला आणि पुरुष कार्यकर्ते, कामगारांनी जनविकास क्रांती सेनेचा विजय असो, सामील व्हा, सामील व्हा, विकास कामात सामील व्हा, विष्णू कारमपुरी महाराज तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, एकच ध्यास, एकच ध्यास, सोलापूरचा विकास अशा घोषणा देऊन जल्लोष साजरा केला आणि संस्थापक अध्यक्ष विष्णू कारमपुरी यांना महिला सदस्य रेखा आडके यांनी पेढे भरवून शाल व हार घालून सत्कार केला. सदर प्रसंगी पूर्व विभागातील दत्तनगर चौकात प्रचंड गर्दी झाली होती. यावेळी पक्षाचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट मंगेश श्रीखंडे, सचिव ॲडव्होकेट मुनीनाथ कारमपुरी, खजिनदार विठ्ठल कुराडकर, सदस्य श्रीनिवास चिलवेरी, रेखा अडकी, प्रशांत जक्का यांच्यासह राधिका मिठ्ठा, सविता दासरी, राणी दासरी, पद्मा मॅकल, लक्ष्मी गुंठला, लक्ष्मी रच्चा, रामबाई माट्टेटी, बाळकृष्ण गोणे, प्रशांत जक्का, संतोष जाधव, प्रसाद जगताप, पप्पू शेख, श्रीनिवास भोगा, स्वाती शिंदे, लोकेश कासीगर, गणेश सोनमुर्गी, सोहम पवार, मधुसूदन पिस्के, राजेश चिप्पा, लक्ष्मीबाई कोणापुरे आदी असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.